नमस्कार. आज आपण जाणून घेऊयात नक्षत्रे आणि त्यांची नावे कोणती. नक्षत्र म्हणजे चंद्रमार्गावरील ताऱ्यांचा समूह, जे ज्योतिषशास्त्रानुसार सत्तावीस मानले जातात. ही नक्षत्रे चंद्राच्या स्थानावरून आपली स्थिती बदलतात, ज्याचा उपयोग राशी भविष्य आणि वेळेच्या गणनेसाठी होतो. प्रत्येकी तेरा अंश वीस मिनिटांचे एक नक्षत्र असे तीनशे साठ अंशांचे राशीचक्र बनते. आता आपण जाणून घेऊयात या नक्षत्रांची नावे कोणती. अश्विनी, भरणी, कृत्तिका, रोहिणी, मृग, आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य, अश्लेषा, मघा, पूर्वा फाल्गुनी, उत्तरा फाल्गुनी, हस्त, चित्रा, स्वाती, विशाखा, अनुराधा, ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण, धनिष्ठा, शततारका, पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा आणि रेवती. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नक्षत्र म्हणजे काय आणि त्यांची नावे कोणती हे जाणून घेतले.